नमस्कार मी फाल्गुनी पुष्पराज गायकवाड आपलं वृत्तांत जिल्हा न्यूज मध्ये स्वागत आहे पाहूया शहरातील घडामोडी श्री श्रद्धा हिंदी विद्यालयातील विद्यार्थ्यांना वाटप शनिवार दिनांक एकोणतीस जून रोजी आमदार डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या माध्यमातून अंबरनाथ मधील श्री श्रद्धा विद्यालयातील विद्यार्थ्यांना वाया वाटप करण्यात आले राष्ट्रभाषा हिंदी प्रचार मंडळ द्वारा संचालित श्री श्रद्धा हिंदी विद्यालयाचे संस्थापक अध्यक्ष

पत्रकार यशुब शेख यानी आमदार डॉक्टर बालाजी यांच्यावर शायरी सादर करून आभार मानले आमदार हमदार डॉक्टर बालाजी केनीकर की तरफ से बच्चे पढ़ाई कर रहे हैं और उनकी वगैरह यहाँ पर द्वारा जो है अपनी बाकी थी उसमें हमारे वगैरह ये सब लोग उपस्थित थे तो डॉक्टर बालाजी कि ने जो काम किया है भी एक शेर लिखकर लाया था खासतौर पर हर काम पर आपका नाम होगा है कामयाबी के हर पर आपका नाम आपके हर कदम पर होगा आपके पे दुनिया का सलाम होगा हिम्मत से मुश्किलों का सामना कर हिम्मत से मुश्किलों का सामना कर हमारी दुआ है कि एक दिन भी आपका गुलाम होगाजी शालेय शालीय वाया नहीं शाळेच्या वतीने संस्थेचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर आर्य सिंग यांनी आमदार किनेकर यांचे आभार मानले यावेळी शाळेचे मुख्याध्यापक पद्माकर तिवारी यशवंत सिंग यांच्यासह सर्व शिक्षक शिक्षिका उपस्थित होते